तुम्ही पण या, पण तुम्ही पण तुम्ही सहाय्य केलं का?
हो.
शिपाई कर्मचाऱ्यांनी आपले फोन नंबर सुरू ठेवा, मोबाईल सुरू ठेवा. प्रेस.
दळवी सर, विनायक दळवी सर, तात्काळ इकडे या.
ते फॅन आपल्या हे बंद करून टाकला, बंद करा ते.
बंद करू का?
हा, बंद करा.
हे बंद कर परे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस करता एकशे एकोणावीस येवला विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या म्हणजेच वीस मे या दिवशी मतदान प्रक्रिया घेण्यात येणार आहे. यासाठी येवला विधानसभा मतदारसंघामध्ये तीनशे वीस मतदान केंद्रांची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येक मतदान केंद्रावर मतदान केंद्राध्यक्ष, तीन कर्मचारी, शिपाई व पोलीस कर्मचारी अशा प्रकारच्या नेमणुका करण्यात आलेल्या आहेत. सर्व मतदान कर्मचारी मिळून जवळपास अडीच हजार कर्मचारी नेमणूक करण्यात आलेले आहेत. याशिवाय पोलीस बंदोबस्ताच्या संबंधात एक डी वाय एस पी, चार पी आय, दहा पी एस आय, साडेचारशे पोलीस आणि तीनशे होमगार्ड यांच्या मदतीने अतिशय चांगल्या प्रकारचा बंदोबस्त पोलीस विभागाने या ठिकाणी केलेला आहे. याशिवाय प्रत्येक मतदान केंद्रावर मतदान केंद्रस्तरीय अधिकारी मतदारांना मदत करण्यासाठी थांबणार आहे.
मी आपल्या माध्यमातून येवला तालुक्यातील सर्व मतदारांना आवाहन करतो, विनंती करतो की आपण उद्या आपल्या सहकुटुंब सहपरिवार मतदान केंद्राच्या ठिकाणी येऊन आपण मतदान करावे व आपला लोकशाहीने दिलेला आपला जो पवित्र हक्क आहे तो बजवावा. धन्यवाद. याशिवाय येवला विधानसभा मतदारसंघामध्ये माननीय भारत निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे दिव्यांग संचलित मतदान केंद्र हे स्वामी मुक्तानंद विद्यालय या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. म्हणजे तेथील सर्व जे पथक आहे हे दिव्यांग बांधव तिथं काम करणार आहेत. त्याचबरोबर महिलांसाठी महिलांनी संचलित केलेलं, ज्याला आपण पिंक बूथ म्हणतो, तर हे मतदान केंद्र एनजोकेम विद्यालय या ठिकाणी दोन मतदान केंद्रांची निर्मिती करण्यात आलेली आहे.